उजळांबा शेतशिवारात सरपंच दाम्पत्यास जिवय मारण्याची धमकी चार व्यक्ती विरोधात दैटणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल परभणी तालुक्यातील मौजे उजळांबास येथील सरपंच विठ्ठलराव धोत्रे यांची पत्नी कमलबाई विठ्ठलराव धोत्रे यांच्या नावे उजळांबा शेतशिवारात गट क्रमांक चौवेचाळीसमध्ये एक हेक्टर अडोतीस आर शेत जमीन आहे त्यांच्या शेता शेजारी नाला आहे व त्या नाल्यामधील माती यांच्या शेत शेतजमीन बटईनं घेतलेल्या व्यक्ती जेसीबीच्या सहाय्याने बाजूच्या शेतामध्ये माती टाकत होते तेव्हा कमलबाई धोत्रे व सरपंच विठ्ठलराव धोत्रे यांनी त्यांना अगोदर शेतजमिनीची मोजणी करून घेऊया असे सांगितले असता संबंधित व्यक्तींनी फिर्यादी व सरपंच यांना ढकलून देत जिवे मारण्याची धमकी दिल्याची फिर्याद कमलबाई विठ्ठलराव धोत्रे यांनी दैठणा पोलीस ठाण्यात दिल्याने चार व्यक्ती विरोधात मंगळवार गुन्हा दाखल करण्यात आला आहे या प्रकरणी पोलीस प्रशासनाने तात्काळ कारवाई करून आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी पीडित कुटुंबियांनी केली आहे कमलबाई विठ्ठलराव धोत्रे शेतात येऊ लागली मी शेत गट नंबर फोर्टी चौरेचाळीस शेतात आल्यानं येऊ लागली मी ढोरायला पाणी पाजवायला शेतात आल्यानं नुसती मिशन दिसली मिशन दिसल्यामुळं मी आली आली तर म्हणलं खंदू नका खंदू नका म्हणलं ते नायामाय व शिवाय देल्या शिवा दिल्यानं म्हणलं शिवा देऊ नका काय नका तुमचं जितोर रान निघत तिथं आम्ही द्यायला तयार होत फक्त मौज माफ करा फी भरा तुमच्याच्यानं जरी नाही झाली तर आम्ही दोघं फी भरू ती दोघं भरून नुसत्यांनी तुमचं जितोर गिर जरी आली मधात तरी आम्ही द्यायला तयार आहे मग तरी पण ऐकले नाही ऐकले नाही जे सी बी म्हणलं तर आम्ही बंद करा बंद करा म्हणल्यामुळे ते बंद करी नाही गेला ते म्हणालेत की आम्ही येत काय करायचे ते करा आम्ही धमकी दिली त्यानं धमकी दिल्यामुळं माझे पती आले पतीला आल्या मग त्याला बी बनतील शिवा दिल्या घाण घाण काही बी म्हणले ते होते चौघजणं चौघजणं होतं तर आम्ही दोघंच जणं होतो दोघं जण होतं तर मग आम्ही याला गेलो स्टेशनला तिथे गेलो तिथं गेल्यानं दिली लोन लोन दिल्यामुळं पोलीस काय अजून आले नाही आता येऊन सण ते लवकरात लवकर न्याय द्यावाना पोलीस स्टेशनला गेलोत आम्ही तक्रार दिली तक्रार देऊन दे सनी आतापर्यंत कोणीच नाही आलं येऊन सनी ते ना आम्हाला लवकरात लवकर आमच्या जीवाला धोका आहे धोका देऊन सनी ते की तुम्हाला एक ना एक, ने एक ने करू खलास करू असा न्याय येई नाही पोलिसवाल्याने येऊन सु आम्हाला न्याय द्यावा मी विठ्ठल भाऊ बापराव धोत्रे उजाळंबा राहणार असून माझी शेतन शेत गट नंबर चौवेचाळीस माझ्या मिसेसची नावाने जमीन आहे त्या जमीनमध्ये काल मिसेस शेतात आल्यानंतर त्यांना मशीनचा आवाज आलाय आवाज आल्यानंतर तिथं गेले असता तिथं खोद खोदकाम चालू होतं मशीनने इकडून माती खंदून नाला खोद खोदण्याचं चा काम चालू होतं ते गेले असता सकाराम दत्ताराव धोत्रे राजू सकाराम धोत्रे गणेश सकाराम धोत्रे श्रीरंग दत्तराव धोत्रे यांनी संगणमत मिळून नाला खोदण्याचं काम कोण काय करताय ते आम्ही पाहून घेऊ त्यांना म्हणलं की आम्ही नाला खोदकाम करू नका तुमची जो पण जिथोर जमीन आहे तिथोर करा पण नाला खोद तरी पण ते खोदकाम करायला दादागिरीच्या भाषा करू लागले तुम्हाला काय करायचं करा आम्ही खोदतो असं करून माझ्या मिशेसला एक दोन धकलून दिलं एक दोन वेळेस एवढं झाल्याच्या नंतर आम्ही नरेटा पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट केली त्यांच्या विरोधात त्यांनी गुन्हा नंबर नोंद बी करून घेतली आम्हाला दिले पण आता पोस्तो काही पोलीस स्टेशनचं काही कोणी आलं नाही गेलं नाही त्यांना म्हणलं मी जायबाई सरला जे योग्य ते निर्णय द्या आम्हाला जी चूक असेल त्याला दोषी ठरवा त्याला आतापर्यंत अटक नाही केली का आतापर्यंत त्यांना अटक बी नाही आणि त्याला विचारपूस बी नाही आणि बोलवलं पण नाही पोलीस स्टेशनला पाच जणांच्या विरोधात फिर्याद देऊन बी ते पाच जण असे मोकाटेशी नाहीत आणि वारंवार ते धमकी देते की तुम्हाला खलास करतो खलास करतो काय करणार सरपंच झाला तर काय झालं